भाजी करायची, कांदे नाहीत, मग त्यांनी दिले ते आणून सकाळी.
मग बारके चिराव का नाही राहू द्यावं का खायला?
जाऊ दे, राहू दे. चिरले दोन चिरले की होते. भाजी उकळली, फ्राय करायचे आता.
ते फोन
कशा बसल्यात बघा माड. का हो मॅडम?
सारखंच त्या फोनवर काम आहे.
असू द्या हो माय, तर काही नाही का ऑनलाईन
बरं केलता का फोन?
नाही बाई.
म्हणाल
हा रात्री बोलत होतो लेकर ते.
हा, बघ आमच्या आजीचं ऑपरेशन झालंय, बघ आमच्या आजीचं ऑपरेशन झालंय म्हणून.
हम्म. बघा आमच्या आईने कांदा चिरलाय, किती बारीक चिरलाय बघा. छान कांदा चिरलाय, मशीनवर चिरला पण. हा मी कुठं काय तू कायच ग मम्मी, कधी काय तुला म्हणलं ग?
मग काय म्हणल्यावर, हा मी बोलल्यावर ग महागारी तुला काय काय म्हणल्यावर
बोल बोल की मग, तुझा हा काय बाई बोल.
तू कसं सांभाळशील पुन्हा मला?
का बरं कुठं टाकून देणार आहे तुला? हा
एवढं करून मला बोलती म्हणजे जा तुझ्या लेकाच्या दारात मंगल मंगल सारखं.
नाही म्हणायची, मला माहितीये. <laughs> पण येते का नाही ती पळू पळू सांग बरं. काही झालं तर ती येतेच का नाही? तसं माझं काम आहे.
हा
काही बोललं तर आपल्याशिवाय हा पान हलणार नाही, पण लय बोलते ती.
काय घाण शिवाय तर तिथे आईला पहिली कसं आहे
झालाय मसाला परतून, खात्यात की फ्रायचा मसाला आहे. तर तेल सुटेपर्यंत चांगला हे केलं ना, फ्राय चांगलं होतं मग. तरी कशी आली भाजीला बघा.
वाचायला नको. मला दिवाळीला रात्री म्हणायला बोलले रात्री मला फोटो आला.
झाला आता फ्राय परतते छानपैकी. झालाय स्वयंपाक. इकडं आळणी काढले, शंभू दादाला लागतं ना आमच्या आळणी. झालं आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची. मटन फ्राय, मटन रस्सा, मटन आळणी. तर पाटील पण येते. आई जमली का तुझ्यासारखी भाजी मला? जमली? हा बाबा कांदा देऊ का?
त्यांना काय केलं बस
कशी चुगल्या सांगतात बघ की आजीला. आहे का?
अवघड.
पकडतो.
हे पांढरी भाकरी मला नाही खाऊ वाटत.
का
उद्या दिल्या घरी कसं करावं? तिथं ज्वारीत असल्यावर काय खावं?
पानचाट माल आहे,
काय
पानचाट माल आहे.
लाज वाटती का?
एक भाकर खाल्ली की नुसतं
हा बोल की.
तड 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 तड.
कसा नखऱ्याचा आहे आ, कसं बोलतोय बघितलं का बाबा? पानसट माल म्हणतोय, खाऊन पिऊन तीन कोरा भाकर पोटात सारून. अरे माकडा, कशी बसले ते आजी संग नातरुंड जेवाय बघा.
त्या म्हातारीला लय गुंगवतो.
<laughs> भाजी.
चांगले.
बोला.
आमच्या मिस पण युट्यूब चॅनल बघतात तुझे.
खरं?
कुठल्या?
काय नाव आहे? घे बरं चॅनल वर नाव मा मिसचं तुझ्या. कुठल्या मिस बघतात?
ठाकूर मिस.
ठाकूर मिस बघतात का? तू सांगितलं का त्यांना? बर.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तोंडातलं खाऊन घ्या जरा.